कॅन्सरला घाबरू नका, त्याला हरवायला शिका. आपल्या आयुष्याला आरोग्याच्या रंगांनी सजवायला शिका. आजारपण येणारच, पण आपणही सज्ज राहूया. अन्नालाच औषध बनवायला शिका आणि जीवनाला खरी शिफा द्या. मित्रांनो, आज कॅन्सर हा एक मोठा महामारीसारखा रोग बनलाय. आपल्या ओळखीच्या लोकांमध्ये कुणाला ना कुणाला हा आजार झालेला आहे किंवा होण्याची शक्यता जास्त आहे. आणि आता हे आपण समजून घेतलं आहे की कॅन्सर फक्त वाईट नशिबामुळे होत नाही. आपल्या रोजच्या आयुष्यातल्या छोट्या छोट्या सवयी आणि चुका ह्यामुळेही कॅन्सरचं संकट येतं. म्हणून जर खरंच आपण स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला कॅन्सरपासून वाचवायचं असेल तर दोन गोष्टी करायला हव्यात. कॅन्सरला आमंत्रण देणाऱ्या सवयी थांबवणं आणि आपल्या रोजच्या थाळीत कॅन्सरविरोधी पदार्थ सामील करणं. आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत असे 15 सुपरफूड्स जे नियमितपणे खाल्ल्यास कॅन्सरपासून बचाव करता येतो. त्यांना खाण्याचा योग्य मार्ग, त्यांचं खरं औषधी गुणधर्म टिकवून ठेवण्याचे उपाय आणि त्यावर आधारित वैज्ञानिक संशोधन हे सगळं सोप्या भाषेत जाणून घेऊया. हा एकदम माहितीने भरलेला हेल्थ मास्टर क्लास व्हिडिओ आहे. विज्ञान, चव आणि आरोग्य याचं सुंदर मिश्रण, म्हणून व्हिडिओमध्ये पूर्ण लक्ष देऊन शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं AK All Content चॅनलवर. चला तर मग जाणून घेऊया हे 15 सुपरफूड्स. तर पहिला आहे पत्ताकोबी. यात इंडोल -3- कॉर्बिनॉल नावाचं तत्व असतं, जे कॅन्सरपासून बचाव करतं. फर्मेंट करून किंवा स्टर फ्राय करून खा. जास्त उकळू नका, नाहीतर औषधी गुण कमी होतात. नंबर 2, गाजर. यात बीटा कॅरोटीन आहे. कच्चं खा किंवा स्टीम करून खा, पण थोड्या फॅटसोबत खाल्लं तर चांगला परिणाम मिळतात. तळू नका. नंबर 3, लाल जांभळे द्राक्ष. रेस्पेराट्रॉल नावाचं तत्व आहे. सालांसह खा, रस काढताना साखर टाळा. नंबर 4, टमाटर. टॅमॅटोमध्ये लायकोपिन आहे. तेलात परतून, सूप किंवा भाजी म्हणून खाल्लं तरच गुणकारी. फक्त कच्चं खाऊ नका. नंबर 5, डाळिंब. डाळिंबमध्ये प्युनिकॅलेगिन तत्व आहे. फळं किंवा ताज्या रसाच्या स्वरूपात खा. बाजारातलं बाटलीबंद रस टाळा. नंबर 6, हळद. तर हळदीमध्ये कुरकुमीन नावाचं औषधी तत्व आहे. तेल, तूप किंवा दुधासोबत खा. काळी मिरी टाकल्यास परिणाम जास्त होतात. हळद फक्त पाण्यात टाकून खाऊ नका. नंबर 7, बेरी फळ. ब्लूबेरी, स्ट्रॉबेरी, ब्लॅकबेरी सगळ्यात अँथोसायनिन आणि एलॅजिक ॲसिड असतं. कच्चं खा किंवा स्मूदी बनवा. फ्रोझन किंवा साखर मिसळून रस टाळा. नंबर 8, ब्रोकली. यामध्ये सल्फोराफेन तत्व आहे. हलका स्टीम करून किंवा सलाडमध्ये खा. जास्त उकळू नका. Number 9, green tea.
EGCG तत्व आहे. 80 अंश सेल्सिअस पाण्यात 2 ते 3 मिनिटं ठेवा. उकळतं पाणी किंवा दूध मिसळणं टाळा. नंबर 10, शेवग्याची पानं. शेवग्याच्या पानामध्ये आयसोथायोसायनेट तत्व आहे. ड्राय पावडर, सूप किंवा डाळीत टाकून खा. जास्त उकळवू नका. नंबर 11, अळशीचे बी. अळशीच्या बियांमध्ये ओमेगा-3 लिग्नॅन्स असतात. भाजून पूड करा आणि खा. संपूर्ण बी खाल्ल्यास पचत नाही. नंबर 12, लिंबू, संत्र, आवळा. व्हिटॅमिन सी आणि हेस्पेरिडिन असतात. फक्त ताजं खा, उष्णतेत शिजवू नका. नंबर 13, मशरूम. यामध्ये बीटा ग्लुकन आहे. हलका परतून किंवा सूपमध्ये घ्या, कच्चं खाऊ नका. नंबर 14, अक्रोड. यामध्ये पॉलिफेनॉल्स आणि ओमेगा-3 आहेत. रात्रभर भिजवून खा. भिजवून न खाल्ल्यास परिणाम होत नाहीत. नंबर 15, लसूण. लसूणामध्ये ॲलिसिन तत्व आहे. लसूण चिरून 10 मिनिटं ठेवा, मग स्वयंपाकात घाला. जास्त तापवलं तर औषधी गुण कमी होतात. निष्कर्ष: कॅन्सरपासून वाचण्यासाठी रोज किमान 2 ते 3 पदार्थ आपल्या जेवणात समाविष्ट करा. आजपासूनच सुरुवात करा आणि स्वतःसाठी, कुटुंबासाठी आरोग्याचं कवच उभारा. तर मित्र आणि मैत्रिणींनो, कमेंटमध्ये लिहा या 15पैकी कोणते पदार्थ तुम्ही आधीपासून खात आहात आणि पुढे कोणते खाणार आहात. धन्यवाद.